नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये स्वागत आहे. या ठिकाणी तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार धीरज पाटील यांच्या प्रचारासाठी शिवसेना ठाकरे गट मोठ्या जोमानं कामाला लागलेला आहे. या ठिकाणी चेतन बंडगर हे शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक आपल्यासोबत आहेत. ते सांगणार आहेत धीरज पाटील यांची काय स्थिती या मतदारसंघामध्ये आहे.
जय महाराष्ट्र. अतिशय उत्स्फूर्तपणे शिवसैनिक हा जोमाने कामाला लागलेला आहे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार धीरजभैया पाटील हे निश्चितच विजयी होतील आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसैनिक हा काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्याही पुढे एक पाऊल पुढे चालून जोरदार तयारीला लागलेला आहे आणि येणाऱ्या विधानसभेत पुन्हा एकदा महाविकास आघाडीचा हा भगवा डौलाने फडकवून पुन्हा एकदा उद्धवसाहेब मुख्यमंत्री करण्यासाठी शिवसैनिक हा पूर्ण ताकदीने लागलेला आहे आणि तुळजापूर विधानसभा मतदारसंघावर 100% महाविकास आघाडीचा झेंडा फडकेल.
जनतेचा प्रतिसाद कसा आहे?
जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की त्यांच्याही मनात एक रोष आहे, एक भाजप महायुतीच्या विरोधातली ती ती जी एक आक्रमक
कशाचा रोष कशाचा आहे?
आज जी महागाई आहे, आज त्यांच्या जे महिलांवर अत्याचार होणार आहेत त्याबद्दलचे एक जनतेच्या मनात राग आहे आणि तो राग तो मतपेटीतून जनता उतरवणार आहे.
बरं, आणखीन काय प्रचाराचे काय मुद्दे आहेत महाविकास आघाडीचे आपल्या तालुक्यामध्ये? स्थानिक मुद्दे,
स्थानिकांना रोजगार आणि तालुक्यात विकास कामं व तरुणांना रोजगार देणे, महिलांना एक सुरक्षितता देणे हे एक प्रमुख मुद्दे असतील. आणि सध्या शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. तुम्ही बघितलं तर सोयाबीनला किती कवडी मोल दराने विकत घेतलं जात आहे. अहो, त्यापेक्षा कचरासुद्धा हे खूप महाग आहे सोयाबीनपेक्षा. हे आमच्या उद्धव साहेबांनी आपल्या सभेत सांगितले, सभेच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आणि झालं दुसरी गोष्ट म्हणजे शासनाच्या योजना, महायुती सरकारने जे फक्त फसव्या घोषणा, फक्त कागदावर घोषणा द्यायच्या आणि आमच्या युतीने हे काम केलं ते काम केलं, फक्त हे सांगण्यापुरतेच आहे, पण प्रत्यक्षात ती योजना कुठलीच राबलेली नाही. एक लाडकी बहीण जर सोडली आणि त्या लाडक्या बहिणीचे सुद्धा एवढं त्यांनी धमकी देत आहेत की तुम्ही जर आम्हाला मतदान केलं तर तुम्हाला ही मिळेल, नसेल तर तुमच्यापेक्षा डबल पैसे वसूल करू. ही जी भीतीचं वातावरण आज निर्माण झालेलं आहे त्याचा रोष सुद्धा जनतेच्या मनात आहे.
शिवसैनिक जे ओमराजेच्या प्रचाराला लोकसभेला होते तेवढ्या संख्येनं, तेवढ्या प्रमाणामध्ये, त्या ताकदीनं आता विधानसभेला आहेत का?
ज्यावेळेस धाराशिव जिल्ह्याचे खासदार सन्माननीय ओमराजे निंबाळकर साहेबांच्या ताकदीला शिवसैनिक होता त्यापेक्षाही दुपटीने मी म्हणतो शिवसैनिक हा कामाला लागला आहे. कारण ह्या विद्यमान आमदारांनी ह्या तालुक्याचा एकदम भकास करून टाकलेला आहे. ह्या तालुक्यात धडा शिकवण्यासाठी शिवसैनिक हा उद्धव साहेबांच्या आदेशाप्रमाणे चालत आहे.